हे मस्त घोडी झालेत हा. हे बघा, एक दोन तीन चार इथे घोडी आहेत, वरती पण आहेत.
हा हा काळा भेटेल.
हे बघा, हम्म मस्त आहे बघा, पप्पाने काढलेलं आहे. मंडळी, आई इकडे तिलकुट बनवत आहे आणि आपल्या इथे बघताय कोण आलंय, आपली खारुताई. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपल्या घरी बनणार आहे कच्च्या फणसाची भाजी. आणि आमच्या इकडे ना म्हणजे आमच्या गावामध्ये कशा प्रकारे कच्च्या फणसाची भाजी बनवली जाते ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि आता ना संध्याकाळचा क्लायमेट झालेला आहे, आपण चाललेलो आहोत आपल्या फणसावरती फणस काढण्यासाठी. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत फणसाजवळ. हा बघताय, हा इकडे फणस आहे आणि मस्त फणसावर फणस झालेत. हे बघा, खूपच जास्त, मला वाटतं वीस बावीस पंचवीस पर्यंत असतील फणस, एक एक घुडी लागलेले आहेत. आणि हा जो फणस आहे ना तो बरका फणस आहे आणि बरक्या फणसाचीच भाजी एकदम छान असते, कारण बरका फणस आतमधून सॉफ्ट असतो. तर चला आता निघूया आतमध्ये फणस काढायला. चला, इथे थोडेसे काटे आहेत तर सांभाळून जायला लागतात. चला आतमध्ये आलेलो आहे. छोटासाच आपल्याला लागणार आहे भाजीसाठी फणस. हे बघा, हे मस्त घुडी झालेत हा. हे बघा, एक दोन तीन चार इथे घुडी आहेत, वरती पण आहेत.
हा हा काळा भेटेल.
हे बघा, इकडे पण बऱ्यापैकी आहेत.
हा काळा भेटेल काय? हा ते नको नको, हा काळा हा काळा भेटेल तो काळा.
हे बघा, हा काढताय. हम्म मस्त आहे बघा, पप्पाने काढलेला आहे. भाजीपुरता आपल्याला बरा आहे, छोटासाच फणस काढलाय. आणि भाजीसाठी कसा कवळा फणस लागतो, अजिबात तयार लागत नाही. हा पण एक कवळा फणस काढलेला आहे. चीक आई पुसून घे तिकडे, मातीला घासायचा म्हणजे चीक पूर्ण निघून जातो.
मस्त.
हा कसा साडीला वगैरे किंवा कपड्याला लागला तर डाग जात नाही ना याचा.
हो
चला आता घेऊन जाऊया ना.
चला घेऊया ना, आपण भाजी करूया.
तर मंडळी इकडे बघताय, हा आपण आपल्या फणसावरून फणस आणलेला आहे, बरका फणस. तर ह्याचीच आज आपल्याला भाजी बनवायची आहे. आणि इकडे आई बसलेली आहे. आता आपण आपल्या मंगिलदारी आहोत आणि आई आज आपल्याला फणसाची भाजी बनवून दाखवणार आहे. आई, आपल्याकडे कशा प्रकारे भाजी बनवतात?
तर आमच्याकडे कोकणात ना तिलकुटाची बनवतात आणि कोळशाची फोडणी देतात.
हम्म हा, तर तशा पद्धतीने एकदम जुनी पद्धत आहे ही. तर त्या पद्धतीने आज तुम्हाला आई भाजी बनवून दाखवणार आहे. तर आता सुरू करतेस ना तू?
हो, मी आधी ना तेल लावून घेते हातीला,
हम्म इकडे आपण तेलाची बरणी आणले आणि हाताला ना, आणि इकडे कोयती घेतलेली आहे, कोयतीला पण तेल लावून घ्यायचं आहे, कारण फणसाच्या आतमध्ये ना चीक खूप जास्त असतो, तर त्याच्यामुळे कोयतीला आणि हाताला चीक लागते आणि तेल लावल्यामुळे कसं तो चीक लवकर निघून जातो.
कोयतीला पण लावते.
आता हा जो फणस आहे आपल्याला आई सोलायचा आहे ना.
हा, हे वरचं साल काढायचे आहे.
हम्म ह्या फणसाची जी वरची लेअर असते ना काटेरी, ती काढून टाकायची आहे पूर्ण आपल्याला आणि आतमधला फक्त सॉफ्ट भाग आहे तो घ्यायचा आहे.
या टोपाला पण तेल लावून घ्यायचा.
हम्म
भाजी उकडायची आहे ना, त्या टोपाला पण तेल लावून घ्यायचं, म्हणजे ना चीक म्हणजे लागत नाही टोपाला. ती डेट ना काढून घ्यायचं.
वरचा देठ काढल्याच्या नंतरला आपल्याला ना साईडने पूर्ण हा काटेरी जो भाग आहे ना तो कोयतीच्या मदतीने किंवा सुरी असेल सुरीच्या मदतीने पूर्ण कटिंग करून घ्यायचं आहे. आणि आई खूप जणांचा आपल्या व्हिडिओ खाली कमेंट पण आला होता ना.
हो, भरपूर जणांचा कमेंट आलेला आहे की आम्हाला फणसाची दाखवा, फणसाची भाजी दाखवा.
हां, त्याचं रिझन म्हणजे आपल्याला गावावरून आत्याकडून भेटवस्तू आली होती आणि त्याच्यामध्ये आपण बोललो पण होतो फणसाची भाजी दाखवायची, पण त्याला वेळ नाही आम्हाला मिळाला, गावाला पण यायचं होतं.
हो,
तर विचार केला की आता फणस आणलेला आहे, आपण गावालाच आहोत आणि फणसाची मग भाजी तुम्हाला शेअर करूया. हा बघा, काही अशा प्रकारे ना आपल्याला हा फणसाची बाहेरची लेअर कटिंग करून घ्यायची आहे. हा बघा, कटिंग करत जाऊ ना तसा पूर्ण त्याला चीक येत जातो, त्याच्यामुळेच आपण कोयतीला हाताला तेल लावून घेतला होता. बाहेरच्या लेअरचं चीक पूर्ण निघायचं बंद नाही ना होत तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित त्याला सोलून घ्यायचं आहे. आता बघा थोडं थोडं चीक यायचा बंद झालाय. ह्याच्यात दोन तुकडे करून घेतले ते बघा आतमध्ये कशा प्रकारे आहे. पूर्ण हा कवळा फणस आहे. आपल्याला ना जास्त करून कवळाच फणस घ्यायचा आहे, कारण कवळ्या फणसाची भाजी एकदम छान लागते. आता आतमध्ये हा या पावाचा भाग आहे ना.
आणि पाव आहे ना ती पण काढून घ्यायची.
हम्म हा मेन त्याचा देठ असतो, हा खालपर्यंत देठ गेलेला असतो, तो भाग पूर्ण काढून घ्यायचा असतो, कारण त्या ठिकाणी खूप जास्त चीक असतो. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला तुकडे करायचे. आता इकडे आपण टोपामध्ये पाणी घालून ह्यांना उकळत ठेवलेली आहे. हे सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला ह्यांना उकळायचे आहे. मंडळी, संध्याकाळचा आपल्या गावातला क्लायमेट बघा केवढा भारी झालेला आहे. आता जवळपास सूर्य मावळत आलाय आणि सर्वीकडे सावली पसरलेली आहे. आणि इकडे आता ना आपण पुढची तयारी सुरुवात करतोय. इकडे आता आपण फणस उकळत ठेवला होता, एक कळ आलाय. जोपर्यंत ते उकडतायत ना तोपर्यंत आपण पुढची तयारी करायला सुरुवात करतोय. इकडे सर्व सामग्री आपण रेडी केलेली आहे. आई, काय काय घेतलं याच्यामध्ये?
इथे मी ना अर्धी वाटी काळे तीळ घेतलेत, इथे चार चमच धने घेतलेत आणि इथे ना दोन चमच बडीशेप घेतले आहे.
हम्म हम्म अच्छा.
तर हे सर्व ना आपल्याला भाजून आधी घ्यायचे आहेत.
हम्म आता हे वैलावर ठेवतोयस ना?
ही भाजी आधी वैल्यावर ठेवते आणि हे सर्व भाजून घेते.
हा इकडे तवा ठेवतोय. इकडे तीळ घातलेले आहेत.
जास्त नाही भाजायचे, थोडे थोडेच भाजायचे. त्यांचा जरा सुगंध आला ना भाजल्यासारखं की काढायचं.
इकडे आता आपण सर्व तिलकूट, धना आणि बडीशेप भाजून घेतलेली आहे. पाट्यावर आता याला बारीक करायचं आपल्याला सर्व गोष्टी. आणि तुमच्याकडे मिक्सर असेल तर मिक्सरमध्ये पण वाटू शकता.
हो, पाट्यावर किंवा मिक्सरवर कशावर पण वाटलं तरी चालेल.
हम्म आता गावाला कसं आमच्याकडे पाटा आहे म्हणून पाट्यावर वाटतोय, आणि पाट्याची टेस्ट एकदम उत्तम असते.
हे बघा, चांगले गरम गरम थोडे केलेले असले ना की कसे एकदम बारीक मस्त होतात.
मस्त सुगंध सुटलाय ना धन्याचा,
हो, धन्याचा सुगंध मस्त.
एकदम भारी. मी आता काळे तीळ वाटून घेतोय. धने मस्तपैकी बारीक करून झालेले आहेत. मंडळी, आई इकडे तिलकूट बनवत आहे आणि आपल्या इथे बघताय कोण आलंय, आपली खारुताई. हा ना, आम्हाला आम्ही इकडे गावाला आलो ना तेव्हाच आम्हाला दरवाजाच्या इथे मिळाला. म्हणजे काय माहित कुठून आला, पण भारी आहे. तेव्हापासून आमच्या घरीच आहे तो. ह्याची पण आपण ना व्हिडिओ बनवलेली आहे, ते तुम्हाला पाहायला मिळेल, म्हणजे कसा मिळाला आम्हाला. तर त्याला रोज आम्ही खायला घालतो. ह्याचं नाव नाही अजून ठेवलंय, नाव ठेवायचं आहे फक्त. आमच्या ना मागून मागूनच फिरतो ना आई.
हो हो, पाठीमागून येतं. आम्ही कुठे गेली ना, असं चालत राहिली ना घरात की आमच्या पाठी पाठीमागून फिरत असतो.
हा, मागे मागे फिरतो. हम्म थंडी लागते त्याला. शेपटी बघा केवढी भारी आहे खारुताईची, शेपटीच एकदम मस्त असते पूर्ण, त्याच्या एवढी शेपटी आहे ती. हे बघा, हे बघा, हा याचा ना कोटा आहे, आतमध्येच बसलेला असतो. आता आतमध्ये घुसेल बघा कसा, थंडी लागते ना तो आतमध्ये जातो घुसायला. हा बघा, इकडे आपला ना फणस पण मस्त उकडलेला आहे. हा बघा केवढा सॉफ्ट झालाय, असा सॉफ्ट झाला पाहिजे. इकडे आता आपण फणस येलून काढतोय, म्हणजे त्याच्यामधलं पाणी सर्व गाळून घेतोय. तर इकडे आता आपण ना फणस साफ करून घेतोय, म्हणजे उकडल्याच्या नंतरला ना वरचा आपला जो पाव असतो तो कधी कधी राहिलेला असतो, तो साफ करून घ्यायचा आहे बघा. आणि ना पूर्ण ह्याची चुरा करून घ्यायचा आहे. आता कसा कापताना तो पाव निघत नाही, उकडल्याच्या नंतरला तो इझिली निघतो. ते आता पूर्ण पाव जे राहिलेले आहेत ना ते काढून घेतोय आणि याचा पूर्ण असा चुरा करायचा आहे आपल्याला. हा बघा, आता ह्या फणसाचा पाव कसा वरती राहिलेला आहे, तर असा हाताने काढून घ्यायचा तो. कटिंग करताना आपण काढलाच होता तसा आपण. बघा, आपण वरवट्याच्या साहाय्याने ना ह्याला चुरा करून घेतोय पूर्ण.
चुरा केल्याच्या नंतर ना भाजी पूर्ण सॉफ्ट होते. आणि आई, फणसाची भाजी आपल्याकडे नैवेद्यासाठी वगैरे बनवली जाते ना?
आपल्याकडं ना पूजा वगैरे असली ना तर पूजेला ही भाजी बनवलीच जाते.
हा, हम्म, देवळात पूजा असो किंवा सण असो किंवा नैवेद्य द्यायचा असेल तरी फणसाची भाजी लागतेच.
हो, पूजेला लागतेच म्हणजे लागते, पूजेला आम्ही बनवतो.
आता इकडे ना ह्याच्यामध्ये आपण एक चमच हळद घालून घेतोय. मस्तपैकी सर्व चुरा करून झालेला आहे. व्यवस्थित ना मिक्स करून घ्यायचं आहे. हळदनी ना मस्त भाजीला कलर येतो पिवळसर. अशा प्रकारे हातानेच मिक्स करायचं आहे, चमच्याने वगैरे व्यवस्थित मिक्स होत नाही. इथे आता मीठ घालून घेतोय, आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आपली एक फणसाची भाजी आहे तर आम्ही इकडे दीड चम्मच मीठ घालतोय, एक आणि अर्धा. हा बघा आपला तिलकूट पण मस्तपैकी रेडी झालेला आहे. सर्व गोष्टी आपण एकत्रच केल्यात, तीळ, त्याच्यानंतरला धना आणि बडीशेप. व्यवस्थित सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यावरती तिलकूट घालून घेतोय. व्यवस्थित पुन्हा आपल्याला हाताने मिक्स करायचंय.
तीळ जास्त असलं तरी चालतं, ते काही तीळ ना चांगले असतात शरीराला आपल्या. तीळ चांगलं जास्त असलं ना तरी मग भाजी ना एकदम मस्त टेस्टीला लागते.
तर मंडळी इकडे आपली भाजी पूर्ण मिक्स करून झालेली आहे. आता मेन स्टेप आहे आपली ती म्हणजे कोळशाची फोडणी नाही.
हो.
तर आई इकडे आता चुलीमधून कोळसे काढते. हे बघा मस्त लाल लाल कोळसे झालेत. हे बघा कसे भारी आहेत. याच्यावरची ना राख काढायची म्हणजे कशी ती भाजीमध्ये जात नाही. मस्त गरम गरम आहे ते बघा. आणि इकडे ना आपण लसणी घेतलेली आहे, लसणीची फोडणी आपल्याला द्यायची आहे निकाऱ्यावरती. वरती निकाऱ्याच्या वरती लसणी घेतल्यात, आता त्याच्यावरती तेल सोडायचं आहे. असं पूर्ण ना बंद करून ठेवायचं, असं भाजीच्या साहाय्याने पूर्ण बंद करायचं आणि वरती झाकण ठेवायचं. तर मंडळी आता पाच मिनिटं झालेली आहेत, आपण ओपन करतोय. हे बघा
हा, मस्त.
भारी सुगंध येतोय.
ओपन केल्यावरच सुगंध येते. आणि हे कोळसे आहेत ना ते आता काढायचे आहेत.
हा हम्म अशा प्रकारे ना आमच्या इकडे कोळशाची फोडणी देऊन फणसाची भाजी बनवली जाते. मस्त फोडणी देऊन झालेली आहे. हे कोळसे पूर्ण काढून घ्यायचे. टेस्ट करून बघा कशी झाली अशीच.
बघते मी, मला ही लई भाजी आवडते फणसाची. अगोदर लई असल्या भाज्या करायची लोका.
आई टेस्ट करून बघते अशीच कशी झाली.
मस्त मस्त खावशीच वाटते.
कशी आहे? मस्त झाले. हम्म, आमच्या इकडे म्हणजे इकडे ना कोकणामध्ये जास्त करून ही भाजी सर्वांचीच फेवरेट असते ना.
हो, असली भाजी केली तर सर्वांना मागून घेतात भाजी.
हा, आणि सीझनला एका वर्षात एकदाच भेटते खायला, त्याच्यामुळे प्रत्येक जण खातो सीझन आल्याच्या नंतरला. तर मंडळी आता मी पण डिशमध्ये भाजी घेतलेली आहे आणि तुम्हाला टेस्ट करून सांगतो आता कशा प्रकारे झालेली आहे. फक्त एक एवढी भारी दिसते, मस्त एकदम तिलकुटाच्या फ्लेवरमध्ये आपण बनवलेली आहे. भाकरी घेतली आहे सोबत खाण्यासाठी. ह्याच्या आतमध्ये ना मस्तपैकी गऱ्यांचे, कवडे गऱ्यांचे पण तुकडे असतात, तर खायला छान लागते. टेस्ट करून सांगतो तुम्हाला कशी झाले. अतिशय मस्त झालेली आहे. जो तिलकुट आपण बनवला होता ना त्याचा फ्लेवर एवढा भारी येतोय, त्याच्यामुळेच भाजीला मस्त चव येते. तर अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा ही फणसाची भाजी बनवू शकता. आणि आमच्या इकडे कोकणामध्ये ना अशाच प्रकारे ही भाजी बनवली जाते, खास करून आमच्या गावामध्ये. तर तुम्हाला ही पूर्ण रेसिपी दाखवली. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.